उद्योजकाकडून 50 लाख रुपयांची मागणी करून 22 लाख रुपयात तडजोड करून त्यापैकी 5 लाख रुपये लाच स्वीकारून गुन्हा दाखल असलेल्या आणि न्यायालयीन कोठडीत असलेल्या GST central अधीक्षक हरिप्रकाश शर्मा यांच्या ज्ञात अज्ञात संपत्तीच्या चौकशीची मागणी तक्रारदार उद्योजक यांनी पुणे येथील CBIच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे केली आहे. उद्योजक यांच्या कंपनीवर जाऊन GSTमध्ये अनियमितता असल्याचा धाक दाखवून कारवाईची भीती दर्शवून 50 लाख रुपयांची मागणी करून 22 लाख रुपयांची तडजोड करून 5 लाख रुपये रोख लाच GST कार्यालयाबाहेर नाशिक येथे स्वीकारल्याच्या आरोपावरून न्यायालयाच्या कोठडीची हवा खाणारा सेंट्रल GST विभागाचा अधीक्षक हरिप्रकाश शर्मा याचे ज्ञाताअज्ञात संपत्तीच्या चौकशीची मागणी CBIकडे करण्यात आली आहे. कारण CBIच्या विशेष पथकाने बेहिशोबी 19 लाख रुपये शर्मा यांच्या निवासस्थानातून जप्त धाडसत्रात केले होते. त्यामुळे ही रक्कम अपसंपदा असल्याचं स्पष्ट होतं. शर्मा यांनी कार्यकालावधीत अशी माया जमवल्याचा संशय तक्रारदार यांना आहे. तसेच महाराष्ट्रात तसेच महाराष्ट्र राज्याबाहेर ज्ञात अज्ञात मालमत्ता पदाचा गैरवापर करून जमवल्याची शक्यता नाकारता येत नाही. शर्मा यांचे कुटुंबीय आणि नातेवाईक यांचीही चौकशी क्रमप्राप्त असून याचा सखोल तपास करावा अशी मागणी उद्योजक तक्रारदार यांनी CBI लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणे येथील अधीक्षक यांच्याकडे केली आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर मोर, वणी.